कळंबा मध्यवर्ती कारागृहात गेल्या काही महिन्यांपासून मोबाईल आणि अंमली पदार्थ आढळण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. दोनच दिवसांपूर्वी या कारागृहाचे अधीक्षक म्हणून शामकांत शेडगे यांनी कार्यभार स्वीकारलाय. त्यांनी कार्यभार स्वीकारताच क्लीन स्वीप मोहिमेअंतर्गत कारागृहाची तपासणी केली. या तपासणी दरम्यान कळंबा मध्यवर्ती कारागृहात 50हून अधिक मोबाईल संच मिळून आलेत. त्यासोबत चार्जर, सिम कार्ड अशा मोबाईलशी संबंधित वस्तू आढळून आल्यात. कळंबा कारागृहाच्या तटबंदीवरून हे मोबाईल आत फेकण्यात आले असावेत असा कारागृह प्रशासनाचा प्राथमिक अंदाज आहे. कळंबा मध्यवर्ती कारागृहात कोल्हापूर, इचलकरंजीसह सांगली, सातारा आणि पुणे इथले अनेक मोस्ट वॉन्टेड गँगस्टर शिक्षा भोगतायत. त्यांच्यासाठीच त्यांचे काही हस्तक मोबाईल संच किंवा अंमली पदार्थ पुरवत असावेत. त्यामुळंच कारागृहाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोय. याची गांभीर्यानं दखल घेत नूतन कारागृह अधीक्षक शामकांत शेडगे यांनी महाराष्ट्र कारागृह विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर, कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांच्या सूचनेनुसार काल कळंबा मध्यवर्ती कारागृहात क्लीन स्वीप मोहीम राबवण्यासह कारागृहातील सुमारे 33 मोस्ट वॉन्टेड गँगस्टरना विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, अमरावती या ठिकाणच्या कारागृहांमध्ये हलवलंय. कारागृहातील 80% बंदीजनांकडून क्लीन स्वीप मोहिमेला प्रतिसाद मिळतोय. मात्र काही मोजक्या अपप्रवृत्तींमुळे कारागृहाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोय. या पार्श्वभूमीवर वरिष्ठांच्या सूचनेनुसार 33 कैद्यांना स्थलांतरित केलं असल्याची माहिती नूतन कारागृह अधीक्षक शामकांत शेडगे यांनी दिली आहे. नूतन कारागृह अधीक्षक शेडगे यांच्या कारागृहातील या अनोख्या स्वच्छता मोहिमेमुळे सुरक्षेच्या कारणावरून बदनाम झालेल्या कळंबा जेलची प्रतिमा सुधारेल अशी आशा आहे.